लासलगाव येथील बसस्थानकाचा भोंगळ कारभाराचा फटका लासलगावच्या विद्यार्थ्यांना सहन करावा लागतोय. शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता शाळा सुटल्यानंतर विद्यार्थ्यांची बस साडेपाच वाजता लासलगाव खानगाव बस असल्यानं विद्यार्थी लासलगाव बस स्थानकात येऊन थांबल्यानंतर त्यांना तीन तास बसची वाट पाहत ताटकाळत बसावं लागलं. विद्यार्थी लवकर घरी न आल्यानं पालकांनी संपर्क केले. विद्यार्थी अजून बस स्थानकातच असल्यानं पालकांनी गोंधळ घालत आक्रोश केला. लासलगाव पोलीस स्टेशन या ठिकाणच्या कर्मचाऱ्यांनी जर तुमच्याकडून बसची व्यवस्था होत नसेल तर आम्ही आमच्या पोलीस व्हॅनमध्ये मुलांना घरी पोहोचते करू असं सांगितल्यानंतर बसस्थानकातील कर्मचाऱ्यांनी तीन तास उशिरानंतर विद्यार्थ्यांना घरी पोहोचवण्यात आलं. अनागोंदी कारभार करणाऱ्या लासलगाव आगारातील कर्मचाऱ्यांवर त्वरित कारवाई करावी अशी पालकांनी मागणी केली आहे.
आम्ही खानगाव येथे राहतो. आमची शाळा पाच वाजता सुटते. आम्ही बस स्टँडवर सव्वा पाच पर्यंत इथे येतो.
सव्वा पाच पर्यंत इथे येतो.
आमची बस साडेपाच पर्यंत इथे असते.
आणि पूर्ण आठवड्यातनं तीन चार वेळा होतं की आमची बस खूप लेट होते. आज पण आमची बस खूप लेट झाली, त्याच्यामुळे आम्हाला घरी जायला पण लेट होतं. त्यांनी आम बस आणली होती, पण त्याच्यामध्ये आम्हाला बसवलं पण अ, पण ते म्हटले की डिझेल टाकायचं म्हणून आम्हाला परत उतरवून दिलं.
आम्ही पहिले त्यांना विचारायला गेलो की बस कधी ते म्हणी रेल्वे गेटमध्ये अटकली, पंधरा मिनिटात येईल. आणि मग नंतर विचारायला गेलो तर म्हणे वायगावच्या पुढं पुढे निघाली, मग अर्धा पाऊण तास लागल म्हणे.
आणि मग आम्ही जेव्हा केव्हा आमची बस विचारायला जातो तेव्हा त्यांचं हेच उत्तर असतं, येईल थांबा, येईल थांबा. ते कन्फर्म टाइम पण सांगतात.
vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कैलास उपाध्ये, लासलगाव.